काय गर्दी रे आज फ्री एंट्री असल्यामुळे. हा जाण्याचा रस्ता इकडनं येता काय लोक. बरं, आता आम्हाला लागलेली आहे भूक. हे बघा मॅडम, फारच शिकवू घालाय मला. किती सुंदर व्हाईट फुलं आहेत.
लग्नानंतरचे 3 महिने रचिताला बिलकुल आठवण नव्हती माझी.
मला आठवण होती तुला. मी घरी बोलवलं तरी घरी आले नव्हते, शांत बसायचं.
नव्हती, नव्हती, नव्हती.
ऍक्च्युली लोक बघायला आले फुलं, पण आम्ही नुसतीच गर्दी बघतोय. हे रील मध्ये बघितलेले होते पांडुरंग, मस्त कलर चेंज होतोय. सोनिकाची माझी आतापर्यंतची हिस्ट्री होती. प्रतीकच्या यायच्या आधी आम्ही. Hi guys, I am Rachita Kulkarni Dole, welcome back to my channel. So guys, आम्ही ना गार्डनला आलेलो आहे आता. ते गार्डन म्हणजे JM road जवळचं पुणे महानगरपालिकेचं संभाजी महाराज गार्डन, बरोबर?
हा, छत्रपती संभाजी महाराज गार्डन.
हां बरोबर. तिथे आलेलो आहे. तिथे आहे ना असं फ्लावरचं काहीतरी असं खूप छान असं केलेलं आहे. खूप रील्स बघितले होते, त्याच्यामुळे आज इतकी प्रचंड गर्दी बघा. पार्किंगला लावायसाठी सुद्धा आम्हाला 15 मिनटं पार्किंग शोधायला लागली फक्त.
पार्किंगला जागा नाही आहे अजिबात.
आता मध्ये पण गर्दी आहे आणि आज मला तिथे माझी बेस्ट फ्रेंड भेटणार आहे, सोनिका. चला.
म्हणजे माझा पोपट होणार.
काय पोपट वगैरे काय नाही, काय नाही.
म्हणजे मी एकटा पडणार ना.
ती एन्जॉय, तू एन्जॉय कर तिच्यासोबत.
तू मला एकटा पड. तू माझी पहिली आता बायको आहेस, त्यानंतर सगळे.
<laughs> हो तू एकटा पडणार नाही, उलट तुला असं वाटेल तुला नवीन फ्रेंड भेटले.
पहिली तू माझी बायको आहे, लक्षात ठेव. हा हा. हा.
किती पण तशी कूल आहे, don't worry.
ओके. या.
Let's इथे आहे का? हे बघा, इथे आलो आम्ही छत्रपती संभाजी उद्यान. आणि या साईडला ना इकडे गेलं ना की पावभाजी आहे. आम्ही ती पावभाजी खायला गेलो होतो एकदा, तोही व्हिडिओ केला आहे. लग्नाच्या एकदम एक काही 15-20 दिवसानंतर गेलो होतो, तो व्हिडिओ दाखवेल नंतर. बापरे काय गर्दी यार, मला एवढं ए प्रतीक हात धर, एवढ्या गर्दीची सवय नाही बरं.
पावभाजी खाल्ली
हां मी तेच बोलली, इथे पावभाजी खाल्ली होती सुप्रीमची, बरोबर. स्पायकर, चल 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 चल, रस्ता थांबल्या गाडी, तो पण रस्ता क्रॉस करून घेऊ. <laughs> चला चला चला.
बाबा, थांबा.
प्रतीक फुगा घ्यायचा का?
हा, माझी जाऊ आहे.
चल चल. बापरे, इथे ना स्टार्टिंगलाच गर्दी आहे रे. सोनिका कुठे एवढ्या गर्दीत काय दिसणार आहे आता?
तू कुठं थांबली म्हणली?
ती म्हणे गेटच्या जवळच एक आहे म्हणे, तिथे उभी आहे म्हणे मी.
त्या समोर तिथं उभी आहे.
हा काय गर्दी रे आज फ्री एंट्री असल्यामुळे मे बी.
हरवले ना. कुठे नसते. हा ना भाई, स्क्रीनशॉट थांबायला सांगायला पाहिजे.
इथेच आहे ते गेट जवळच आहे कुठेतरी, गेट जवळच आहे ती कुठेतरी, बघ फक्त. सोनिका आहे का?
चल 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 चल.
हा अवे अवे माझी मैत्रीण भेटली, एवढ्या गर्दीतून भेटली, हे नवल आहे आणि कौतुक आहे. ते आता म्हटलं गेली कुठे गेली कुठे, आम्ही तिथपर्यंत जाऊन आलो होतो.
हो, फायनली सोनिका भेटलेली आहे.
I think जवळजवळ 3 महिन्यानंतर, लग्नानंतर आता 3 महिने, लग्नानंतरचे 3 महिने रचिताला बिलकुल आठवण नव्हती माझी.
जळगावला असतो तर आपण. मला आठवण होती तुला, मी घरी बोलवलं तरी घरी आले नव्हते, शांत बसायचं.
नव्हती, नव्हती, नव्हती.
चला, संध्याकाळ असल्यामुळे फुलं कोमेजून गेले खरंच. सकाळी वगैरे यायला पाहिजे होतं रे. सोबत राहा हा, एकटा नको जाऊ.
आहे ग.
हे बघा, जे बघायला आले ते बघून घ्या पहिले. मस्त आहे. किती प्रकारची फुलं सांगितले इथे?
किती?
काय माहित. आता 2 दिवस फुकट आहे, पुढे जाऊन चार्जेस लावतील मे बी.
नाही ग, 2 दिवस संपलं की जाईल.
1500 ते 1200 प्रकारचे फुलं आहे म्हणे, ऐकलं होतं. आहे की नाही?
युट्यूब वाल्याने ना.
एवढी गर्दी आहे, त्याचा पण एक व्हिडिओ बनवू.
एक तर हा जाण्याचा व्हिडिओ रस्ता आहे, तरी लोक इकडनं येत आहे. हे रस्ता आहे, हे फुलं आहे, ते लोकांना बघायचे नाही आहे. तिकडनं बाहेर काहीतरी चाललंय, एक्झिबिशन सारखं आहे का बाहेर काही?
काही ना काही आत आत असेल ना लोक, बघू ना.
चल बाहेर पुढची गर्दी बघ पहिले. इथे मस्त बसायला पण जागा आहे का बघ, पाहून झाला नंतर बसा.
इथं सगळं छान आहे, पण गर्दी खूप छान आहे.
हा, गर्दी आहे. आज Sunday
Sunday नाही, ते फ्री एंट्री.
काय
पण या गार्डन मध्ये एवढी गर्दी नसेल.
किती गर्दी ते दिसत.
काय बघ रे.
ए, खाली बघ.
हो हो, खाली बघते. हा, आजी ना मग.
बोल, पहिले तुला सांभाळ, मग तुझ्या मोबाईलला सांभाळ.
हो हो, मला सांभाळतीये. हा जाण्याचा रस्ता इकडनं येता काय लोक?
एंट्री आणि एक्झिट ठेवायचं.
हो ना, तसं असं नाही तर नुसतं पुढे जाऊ, बघणार काहीच नाही. एवढी गर्दी आहे आणि जे बघायला आलोय फुलं, पण फुलं बघण्याच होणार नाही.
छान छान फुलं आहेत तिथे.
हा, दोन तीन अर्थाने म्हणतो, छान छान फुलं म्हणजे हिरवळ पण आहे आणि सगळ्याच अर्थाने होत ते.
म्हणजे तुझी मैत्रीण हरवायची.
नाही नाही, ती बरोबर साईड.
अरे बापरे, गर्दी म्हणजे
फुलं कमी बघताय लोकांना, सरळ चालतोय नुसते. याला आवडतं ते. आम्ही आता बाल्कनी ना आमच्या इकडे, तिथे लावणार आहे झाडं वगैरे, पण अजून बाल्कनी आमचं सेट करायचं बाकी आहे. झेनिया वगैरे लावायचं आहे, तुळस लावायची आहे आम्हाला, पण बघणार आहे अजून. इकडे ये का सोनी, काय बघ किती सुंदर व्हाईट फुलं आहेत.
व्हाईट ना, व्हाईट.
हा वार बैलगाडी, पुढून जाऊ आपण, पुढून बघू.
तेव्हा तिथं हे पण आहे बैलगाडी.
हे बघ आता दिसते बैलगाडी वगैरे, गाव बनवलं, झाडावर बसलेला माणूस आहे आणि वगैरे बैलगाडी झाडाच्या इथे बरोबर.
गाव बनवलं. झाडावर नाही, कट्ट्यावर. झाडावर कोण?
शाबास.
फ्लावर ही फ्लावर. ऐक ना, इकडनं लोक येतात त्या साईडला.
चला बाई, चल रे प्रतीक. प्रतीकला वाटत असेल की आपण आता घरी जाऊ, <laughs> गर्दी नको वाटते.
मला म्हणलं, मला यायचीच इच्छा नव्हती आज.
ऍक्च्युली लोक बघायला आले फुलं, पण आम्ही नुसतीच गर्दी बघतोय. कुठे गेले? ए, कुठे गेले का
चावी मालकाला दिली.
प्रतीक? एकदम पुढे चालला गेला तू. मी शोधती येडी. हे फुलं बघ, मस्त ब्लू फुलं. सो गाईज, मी ना इथे मागे अटकून गेलेली आहे आणि हे लोक पुढे चालले गेलेले एवढ्या गर्दीमध्ये.
का? हॉटेलला गेला.
आणि इथे समोरच आहे, त्याच्यामुळे काही चिंता नाही आहे. भयंकर गर्दी पण रविवार. का रे, थांबले नाही का माझ्यासाठी? चालले गेले पुढे, चालले गेले पुढे, थांबले नाही माझ्यासाठी. इथे थांबले.
कोण तू आहे कोणत्या गाडी थांबायला?
सांगू का आईला? आई व्हिडिओ पाहणार आहे.
सारखं काय आईची धमकी देते मला तू? सारखी मला आईची धमकी देते.
मग त्याशिवाय तर सुधरत नाही.
स्काय ब्लू कलरची फुलं.
हा ना, किती सुंदर दिसत असते ते ब्लू कलरचे.
सहसा आपण स्काय ब्लू
तुला काय बघू तेच कळत नाही.
बघत नाही आपण.
गर्दी बघू का मी हे बघू?
तुम्हाला बघ.
बोर.
चल रे चल. इथे 75 लिहिलंय मला, 75 वर्ष झाले होते, 75 अमृत महोत्सव. एका ठिकाणी उभं सुद्धा राहू देत नाही लोक. धक्काबुक्की नुसती. आलो आलो. हे बघा, थांबून घेतलं. हा कुठे गेला? हा, तिकडे गेला शूट करायला. माझ्यापेक्षा फोटो
माहिती नाही मला, तू फोटो हवी आहे.
मी फोटो धावे. अच्छा अच्छा, मागचा व्ह्यू छान असल्यामुळे. अरे प्रतीक, आमचा फोटो काढ. आम्ही इथे उभं राहतोय, बॅकग्राऊंड नुसार फोटो काढ. बिचारा पुढे ये रे इकडे.
त्याला घरी सोडून ये.
हा, हे रील मध्ये बघितलेले होते पांडुरंग. मस्त आणि सुंदर फुलं वगैरे. सकाळी आलं असतं तर अजून टवटवीत दिसले असते फुलं. खूप छान वाटतंय. मला वाटलं या मोरचं लाईट बदल, फक्त मोर असल्यामुळे त्यांनी सगळंच ग्रीन केलेलं आहे.
त्यामुळे तो दिसून नाही.
हा, थोडा लाईट वेगळा असतं तर छान दिसलं असतं अजून, किंवा सकाळी छान दिसलं असतं अजून.
अरे मोर हिरवा असतो की नाही म्हणून हिरवा लाईट आहे.
अरे वा, मस्त. तिकडे जाऊ, तिकडे काहीतरी धबधबा सारखं दिसतंय.
हे ग्रीन त्या ब्ल्यू मध्ये काहीतरी आहे का?
कुठे
त्या ब्ल्यू मध्ये
असेल काहीतरी बघू. फिश आहे, फिश. अरे फिश आहे.
चल बघू ना मग, चल फिश बघायचं मला, चल.
हा चल. सो गाईज, आम्हाला इथे ना आज मयूर काका भेटले होते. आमचे जे मामी आहे भरानपूरच्या मामी आजी, त्यांच्या शेजारी राहतात, म्हणजे गोसावी फॅमिली आम्हाला भेटली. माझे नातेवाईक भेटले, मला इतके भारी वाटलं. ते पूर्ण फॅमिली होती तिथे. त्या आजी, मीना आजी होत्या, नंतर तिघे काका होते ते, मोहित काका आणि एकाचं नाव धवल काका, मयूर काका आणि वहिनी पण होते, काकू पण होते, सॉरी काकू. सो इथे रे काही नाही, भारी वाटलं. पूर्ण काढून घे एकदा. मागे मस्त आहे ना पेंटिंगचा ब्रश आहे आणि सगळं आहे. त्याच्यामुळे आमची सोनिका खुश होऊन गेली की मला हिच्यासोबत फोटो काढा. फोटोग्राफर आहेत आमचे प्रतीक राजे, फोटो काढत आहे सोनिका मॅडम आणि मी नुसती व्हिडिओ बनवते. आता मला बाहेर पडायची गर्दी लागलेली आहे. चला, चालायचं
एक व्हिडिओ घेतो.
मागे. इथे जर आपण आहे ना सकाळी आलो असतो आम्ही तर अजून भारी दिसलो असतो. हे बघा, पुणे महानगरपालिकेचा अमृत महोत्सव, पुणे महानगरपालिकेचा आहे. सो प्रतीक पुणे महानगरपालिकेचा म्हणून तसं आहे. बघा, इथे कलर चेंज होतोय पण सुंदर. ए, असं वर नको चढू इथून. हा, मस्त कलर चेंज होतोय. मोर आहे छान. व्हेरी गुड, बढिया. एवढे बलून्स आहे, म्हटलं बलून घेऊ, पण नंतर म्हटलं जाऊ द्या, वेस्ट ऑफ मनी. वा, हे बघ, त्याने मुद्दामून करताय ते. कुठे गेला हिरो? तिथेच थांबला. चल रे. बरं, आता आम्हाला लागलेली आहे भूक. अरे डिस्टर्ब करतोय. चला, भूक लागली, काहीतरी ना मस्त ठिकाणी घेऊन जा. चटपटीत फास्ट फूड.
ते
फास्ट फूड.
ते थाळी घ्यायची ना?
थाळी तिला नाही आवडत थाळी एवढी.
हा. अगं, ती तुझी आवडती थाळी. साई भोज.
शाही भोज थाळी ना आई बाबांना घेऊन ये. आम्ही आता ना खाऊ गल्लीत आलेलो आहे. आता आम्ही घेतलेलो आहे, हा घेतोय दाबेली, ही घेते आहे पाणीपुरी आणि शेवपुरी घेते आहे. आता बघू कशी एक एक चव घेणार आहे आम्ही. आणि आम्हाला पावभाजी पण खायची आहे. सांगितली का? ऑर्डर दिली?
पाणी.
हां, वेळ लावतील पण ते.
हा,
आपण कुठून कुठं पण चालत आलो, संभाजी महाराजांपासून,
ए, संभाजी गार्डन पासून डेक्कन
संभाजी गार्डन पासून डेक्कन पर्यंत आणि मग खाऊगल्ली सापडली.
जिमखाना.
चांगलं
सापडली नाही, ती इथेच आहे.
शोधली, सापडली. मग आता खातोय. बर मॅडम, फारच शिकवून राहिलाय मला.
टीचर
मॅडम, तुम्ही जरा जास्त शिकवू नका.
अरे हा, ही पण टीचर आहे आता.
सो गाईज, इकडे या, इकडे या, इकडे. उजेड तिकडनं मस्त येत. हा, हे बघा, हे बघा. सो आता व्हॅलेंटाईन डे झालेला होता. त्याच्या हा, पण सोनिकाची माझी आतापर्यंतची हिस्ट्री होती.
आमचा चॉकलेट डे चाललाय.
प्रतीकच्या यायच्या आधी आम्ही दोघं एकमेकांना चॉकलेट डेच्या, इकडे सर, चॉकलेट डेच्या दिवशी
हे सांग, तू विसरली त्याची.
हा मी विसरली, सोनिकाला लक्षात होतं, तिने मला बरोबर कॅडबरी दिली, पण मी आता तिला विकत घेऊन दिली.
ती विसरली होती.
आणि मी आमच्या हिरोला पण चॉकलेट कॅडबरी घेऊन दिली. लगे डोळे नको करू, नीट डोळे कर. हा, सो आज
माझे गिफ्ट एवढं चांगलं गिफ्ट नाही दिलं पण.
माझ्याजवळ आणखी चांगला गिफ्ट.
मी 7 मी 8 गिफ्ट दिले, तिने एकच दिलं. ते पण माझ्याच मोबाईलने स्कॅन करून घेतलंय.
हा, चलो. अरे किती झुटे बोलतात. माझ्या मोबाईलने, माझ्या मोबाईलने स्कॅन केलेला आहे.
माझ्या मोबाईलवर घेतलंय माझ्या.
चल, चला चला. सो आता सोनिकाला बाय करतो. इथे मेट्रो स्टेशन आहे, तिला जायचंय.
मेट्रो स्टेशन पुढे.
मग इथे काय आहे?
इथे फक्त चालायचंय.
जोक मारा.
चल, बाय करा, बाय.
मी आहे ना त्यावर.
भेटूया, बाय. गुड न्यूज म्हणजे लग्नाची का बाई? अरे पोराची प्रतीक काय बोल.
आता लवकर गुड न्यूज.
हा, लवकर तुम्हाला इन्व्हिटेशन.
हा, बस बस, हे बरोबर. चला, बाय. नीट जा, मेसेज कर.
मेसेज कर, मेसेज.